हातकणंगले तहसील कार्यालयात माहिती अधिकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न. माहिती अधिकार म्हणजे काय, याचे फायदे व याचे दुष्परिणाम या बाबतीत सकारात्मक माहिती तालुक्यातील जनतेला कळावी या उद्देशाने तहसीलदार बेल्हेकर यांनी माहिती अधिकार कार्याध्यक्ष अमरनाथ शेणेकर, माहिती अधिकार कोल्हापूर जिल्हाध्यक्ष जयराज कोळी, माहिती अधिकार हातकणंगले तालुका अध्यक्ष देवदास कांबळे या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये 30 सप्टेंबर रोजी नूतन तहसीलदार सुशील बेल्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील शासकीय, निमशासकीय अधिकारी व कर्मचारी यांना एकत्रित घेऊन तहसीलदार कार्यालय पहिला मजला हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. माहिती अधिकार म्हणजे काय, ज्याची माहिती मागितली त्यांना 7 दिवसाच्या आत उपलब्ध असलेल्या पेपरनुसार ती माहिती त्यांना दिली जाते, असे मत BDO Shabana Mokashi यांनी केले. माहिती अधिकाराच्या नावाखाली त्याचा गैरवापर करण्यात येऊ नये, असेही त्या बोलताना म्हणाल्या. दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळे यांनी माहिती अधिकाराचे नियम वाचून दाखवले. तालुका अध्यक्ष देवदास कांबळे म्हणाले, पुरवठा विभागात मी जेव्हा जॉईन तेव्हा गर्दी पाहायस मिळते. गोरगरिबांची कामे वेळेत होत नाहीत. टोकन सिस्टीम चालू करता येईल का, म्हणजे तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांची धावपळ किंवा हेळसांड होणार नाही. माहिती अधिकारी कार्यकर्ता फेडरेशन पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अमरनाथ शेणेकर यांनी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करतेवेळी ते म्हणाले, ज्यांना माहिती अधिकाराबद्दल काय विचारायचे असेल त्यांनी मला प्रश्न विचारावे. तेव्हा AS Kathare यांनी बरेचसे प्रश्न विचारले व माहिती जाणून घेतली. अध्यक्ष भाषण करतेवेळी सुशील बेल्हेकर यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. माहिती अधिकाराबद्दल बरीच माहिती सांगू लागले. या कार्यक्रमास शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आमचे सहकारी पत्रकार योगेश पांडव यांनी माहिती अधिकाराबद्दल थोडी माहिती सांगितली. कार्यक्रमासाठी हातकणंगले तालुक्यातील सदस्य विनायक यादव, शरद पवार, अमृत पाटील, गौतम दिवाण, भरतेश्वर पाटील उपस्थित होते. स्वागत पुरवठा अधिकारी काळगे यांनी केले. प्रास्ताविक देवदास कांबळे तर माहिती अधिकारी हातकणंगले तालुका सदस्य गौतम दिवाण यांनी आभार मानले. आमचे प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.
तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी, सर्व माहिती अधिकार अधिकारी, कार्यकर्ते व विविध कार्यालयातील सर्व आपले अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनींनो, सगळ्यांची नावं घेत नाही, त्यात थोडा वेळ जाईल. पण माहिती अधिकार दिन साजरा करताना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती अधिकार म्हटलं की थोडंसं अरे माहिती अधिकार थोडंसं आपल्याला हे असतं. माहिती अधिकार उपयोगाचं पण आहे आणि फायद्याचं पण आहे. हे मी स्वतः त्याचा वापर केलेला आहे आणि मला त्यात यश मिळालेलं आहे. त्यामध्ये एक तेवढी एक गोष्ट सांगतो, मी थांबतो.
तहसीलदार झाल्यानंतर तरी करून टाकली. त्यावेळेस मी मंत्रालयातच कार्यरत होतो, तरी देखील मला पण त्यांनी तिकडे चंद्रपूरला दिला. मग मी माहिती अधिकार टाकून साही पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि ते वाटे असा माहिती अधिकार टाकला. स्वतः टाकला आणि त्याची माहिती काढली आणि ती मंत्री महोदयांसमोर नेऊन ठेवली. मी सांगितलं, बाबा पुण्यात एवढ्या जागा शिल्लक आहेत, नागपूरमध्ये एवढ्या आहेत.
एक आहे प्रामाणिक असावा. पहिला मुद्दा आहे प्रामाणिक असावा RTI कार्यकर्ता. दोन, कायद्यातील बारकावे समजणारा असावा. तीन, सरकारी कामकाज कसे चालते याचे ज्ञान असणारा असावा. शिस्त व वक्तशीरपणा असावा. शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्याविषयी आदरभाव ठेवणारा असावा. नम्र व सौम्य भाषा असावी. सार्वजनिक हिताची कळकळ असणारा असावा. पाठपुरावा करणारा असावा. सततचा अभ्यास करणारा असावा. असा RTI कार्यकर्ता.
टेबलवरती आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा त्यांच्या टेबलवरती कमीत कमी 20-25 लोक त्यांच्यासमोर असतात. फक्त ऑपरेटरकडनं काही कमतरता होत आहे असं मला वाटायला लागले आणि ऑनलाईनचा जरा सर्व्हरचा प्रॉब्लेम होतो साहेब इथं. आणि रेशन कार्डचा हा एक मेन मुद्दा आहे की लोकांना मेडिकलसाठी त्याची फार गरज आहे साहेब. आता मुलांना शिक्षणासाठी किंवा विभक्त रेशन कार्ड घरकुल मंजुरीसाठी पंचायत समितीला पण बऱ्याच अडचणी रेशन कार्डमुळे घरकुलसाठी पण यायला लागल्या. तर रेशन कार्डसाठी एक आपण साहेब काहीतरी वेगळा पाठपुरावा करून एक.
आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्या माहिती अधिकाराची जवळपास 1766 साली या कायद्याची पहिल्यांदा प्रथम अंमलबजावणी पूर्ण जागतिक पातळीवर पहिल्यांदा स्वीडन देशाने केली. आणि स्वीडन देशाच्या नंतर जर काही कोणी जर हे केलं असेल तर आपला भारत देश जो आहे हा 54वा देश आहे की ज्याने आपण माहिती अधिकार स्वीकारला. आणि 2005 साली आपण महाराष्ट्र राज्याने आपला माहिती अधिकार सगळीकडे लागू करण्यात आला आणि त्या ह्याच्यानं आपण बाकीचे सर्व कामं करत असतो. या काम करण्याच्या ह्याच्यात माहिती अधिकारामध्ये आणखी एक विषय आपल्याला थोडा सांगण्यासारखा आहे की दप्तर दिरंगाई कायदा जो आहे तो तुमच्या आणि सर्व नागरिकांच्या ह्याच्या हितासाठी आहोत. त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की 7 दिवसाच्या आत जी जी आपली टेबलावर जी फाईल असते त्याच्यावर जे काही शेरा टिप्पणी किंवा त्याचा जो कार्यकाल आहे तो पूर्ण होऊन पुढे सरकला पाहिजे. तर त्या गोष्टी फक्त 7 दिवस आपल्याला दिलेले आहेत, तर ते 7 दिवसात पूर्ण करून आपण पुढे पाठवण्याची जबाबदारी सर्व आपल्या कर्मचाऱ्यांची आहे आणि ती आपण पूर्ण पाळली पाहिजे. या एक कायद्याचा पूर्ण हेतू आहे आणि उद्देश आहे. आणि
कडून या कायद्याचं जे अंमलबजावणी आहे ते पण होणं अपेक्षित आहे, प्रशासकीय यंत्रणेकडून पण होणं अपेक्षित आहे आणि सामान्य नागरिकांनी सुद्धा त्याचा सुयोग्य वापर करणे अपेक्षित आहे. सुद्धा जनतेला थोडंसं आवाहन केलं पाहिजे, त्यांना त्या निमित्तानं सांगितलं गेलं पाहिजे की जी माहिती उपलब्ध माहिती अधिकार कायद्याअंतर्गत शक्यतो आपण उपलब्ध असणारी माहितीच देत असतो आणि कुठलीही माहिती नवीन निर्माण करून दिली जात नाही. त्यामुळं त्याचा योग्य एखादं शस्त्र दिल्यानंतर त्याचा योग्य वापर करणं हे सुद्धा त्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे तशा पद्धतीनं सुद्धा प्रबोधन होणं आवश्यक आहे. दोन्हीकडून या प्रशासकीय यंत्रणेचे प्रमुख किंवा कार्यालय प्रमुख म्हणून आम्ही या सर्व गोष्टींचा नक्कीच अंमलबजावणी चांगल्या प्रकारे करत आहोत.
अनेक चळवळी ज्या टिकल्यात किंवा ज्या चळवळी जगल्यात त्या माहिती अधिकार कायद्यामुळे गेल्या 8 एक 20 वर्षात जगल्यात. नाहीतर पूर्णपणे कोण काय करते आणि काय नाही कोणाला माहीत पडलं नसते. याची बरीच उदाहरणं सुद्धा आहेत. जसं जसं आपले प्रश्न येतील तसे मी तुम्हाला हळूहळू ती उदाहरणं सुद्धा देत जाईल. तर या कायद्याबद्दल जास्त माहिती सांगण्याची आवश्यकता नाही. 1 ते 31 कलमाचा हा कायदा आहे. यातले 10-12 कलमं फक्त आपल्या रेग्युलर वापरण्यात येतात. बाकीची कलमं आहेत ती प्रॅक्टिकली कलमं आहेत की वापरता येत नाहीत, जी शासनानं किंवा ह्याने जी निर्देशित करायची वगैरे तर ते आपण केलेले असतात. पण आपल्याला साधारणपणे 2 कलम, त्यानंतर कलम 4, कलम 9, 10, 8, 9, 10, 11, कलम 6, 7 आणि कलम 18, 19 याचा प्रामुख्याने वापर होतो. तर आपल्याला जिथे जिथे अडचणी येतात किंवा आपल्याला ज्या काही शंका आहेत त्या अगदी मनमोकळेपणाने विचारा, त्यात कसलाही तुम्ही संकोच ठेवू नका. जेवढे जास्त पद्धतीने तुमचं समाधान करण्यात येईल तेवढं मी तुमचं समाधान करेन. आणि तुम्हाला माहिती अधिकार कायदा वापरताना कुठलीही अडचण येऊ नये ह्या दृष्टिकोनातून जर तुम्ही सकारात्मक मानसिकता ठेवली तर खरोखर ह्या कायद्याचं खूप मोठं म्हणजे एकदम सोपा कायदा आहे. आज जे कायदे आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यातला सगळ्यात जर सोपा कायदा असेल तर हा आहे, पण तेवढाच धोकादायक आहे जर तो तुम्ही व्यवस्थित नाही वापरला तर.